रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक 7 जानेवारी 2025. आपण आपल्या परिक्रमेतल्या 68व्या दिवसाच्या पडावाला आज सुरुवात करतोय कुसुमाखेडी या गावातील सत्यनारायण मंदिरापासून. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आलो त्या मार्गाने सुद्धा चौकातून जाऊ शकतो, किंवा बाहेर पडल्यानंतर बघा समोर एक भिंत आहे, त्या भिंतीच्या पलीकडून आपण मार्गस्थ होऊयात आता पुढे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून त्या ठिकाणाहून बाहेर आलोय आपण. या गेटमधून बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला बघा या भिंतीच्या शेजारून एक गेट आहे, त्या गेटमधूनही आपल्याला आता बाहेर जायचं आहे मुख्य रस्त्यापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कालच्या तुलनेमध्ये आज थंडी थोडी कमी आहे. सकाळचे 7:15 वाजलेत आणि आपण 7:15 वाजता आश्रमातून बाहेर मार्गस्थ झालोय आपल्या परिक्रमेतला पुढच्या पडावासाठी. या ठिकाणी बघा थोडंसं पुढे आल्यानंतर मुख्य रस्ता लागलेला आहे गावातला. त्या मुख्य रस्त्याने आता आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे, याने आपल्याला आता सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनीच आपल्याला या ठिकाणी सुंदर असं सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून बाहेर पडल्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटरवरती या ठिकाणी एक छोटासा आश्रम होतं, तिथे चायप्रसाद आणि बालभोग याचा स्वीकार करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर एक चौक लागलेला आहे. हा उजव्या बाजूचा रस्ता आहे तो देहरी गावातून बाहेर आलेला आहे आणि सरळ पुढे चाललाय. तर आपल्याला या चौकातून हा आडवा रस्ता पार करून सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या समोरच्या बोर्डवरती परिक्रमा मार्ग असा बांध लिहिलेलाच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या चौकातून साधारण पाऊण ते 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी 3 रस्ते दिसतात आहे. त्यातला या सरळ मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुसुमाखेडी या गावापासून साधारण 5.5 ते 6 किलोमीटर आपण पुढे मार्गस्थ झाल्यानंतर भृगु ऋषींची तपोभूमी असणार हे भारकच्छ गाव आपल्याला वाटेत लागलेलं आहे. या गावातील आश्रमामध्ये आपण या ठिकाणी बालभोग आणि चाय प्रसादीचा स्वीकार केला. त्या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 दिवसापूर्वी पुण्यातून श्री दीपक फक्कड मिडगुले यांनी 501 रुपये पाठवले होते. त्याचबरोबर कोल्हापूरच्या सावर्डे गावातून श्री दीपक पवार यांनी 251 रुपये पाठवले होते. असे 751 रुपये आपण या आश्रमामध्ये सेवा म्हणून दिलेले आहेत. दोन्ही भक्तांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आता हा पुढचा मार्ग आहे आपला. अशा प्रकारचं हे भारकच्छ गाव आहे. या गावाच्या बाहेरून हा मार्ग आहे, आतमधून गाव मोठं आहे. बघूयात आपल्याला आतमध्ये जाण्यासाठीचा मार्ग कसा येतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने सरळ आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे, पण आपल्याला चप्पल घ्यायची असल्यामुळे आपण या भारकच्छ गावाच्या आतमध्ये चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं थोडंसं आल्यानंतर एक चौक लागला, या चौकातून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे भारकच्छ गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा एक आडावा रस्ता लागलेला आहे. डाव्या बाजूला गेलो तर आपल्याला राम मंदिर आणि घाट लागेल आणि उजव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला चपलेचं दुकान आहे, त्या ठिकाणी आपण जाऊयात. आता या भारकच्छ गावातील चप्पलच्या दुकानातून आपण एक आपल्याला सँडल घेतलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला साधारण 15 दिवसापूर्वी कॅप्टन मनोज वाडकर यांनी चप्पल, सँडल किंवा बूट काहीतरी घेण्यासाठी म्हणून रक्कम पाठवली होती. तर ती रक्कम आता आपण या ठिकाणी बारकच्छ गावामध्ये जे चप्पलचं दुकान आहे त्या ठिकाणी आपण आपल्यासाठी एक सँडल घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी त्या रकमेतील उरलेल्या पैशाने स्वतःसाठी काहीतरी घ्यायला सांगितलं होतं, तर त्याचा आपण एक पंचा घेतलेला आहे आणि अजून एक धोतर घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे त्यांनी पाठवलेली ती 500 रुपये रक्कम आपण खर्च करतोय. त्यांचा मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैया चरणी आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम आरोग्याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दुकानातून आपण चप्पल खरेदी केल्यानंतर जी गल्ली होती त्या गल्लीने सरळ सरळ पुढे आलोय आपण. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी आता राम मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शन घेऊन नर्मदा मैयाच्या घाटावरती नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे मार्केट आलेलं आहे. या मार्केटमधील पिंपळाचे जे झाड आहे त्या झाडाच्या थोडंसं पुढून आतमध्ये एक डाव्या बाजूला मार्ग गेलेला आहे, त्या मार्गाने आता पुढे जायचं आहे. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे. या ठिकाणी राम मंदिरापर्यंत पोहोचलोय आपण. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
या ठिकाणी नवीन राम मंदिराचं काम चाललंय. आपण जुन्या राम मंदिराचं दर्शन घेऊयात. याच्या समोरच या ठिकाणी राम मंदिर आहे. जय श्रीराम. या ठिकाणी बंद आहे मंदिर. जय श्रीराम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नवीन बांधकाम जे चालू आहे त्या बांधकामातून आतमध्ये आलो तर आपल्याला पाठीमागं नर्मदा मैयाचं दर्शन होणार आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिवसभरातलं सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी नर्मदा मैयाचं होतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. विशाल असं पात्र आहे. पाऊस काळामध्ये या ठिकाणी आपण आता मंदिरात उभे आहोत. इथे जी दोन लाकडं दिसतात आहे त्या लाकडांपर्यंत पाणी येतं. म्हणजे तुम्ही विचार करा, या पात्रामध्ये समोर जे शेत दिसतं ते शेत सुद्धा पाण्याखाली जात असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी स्थित असणाऱ्या राम मंदिरामध्ये आपण बाहेरून दर्शन घेऊन, नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्याचा. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या ठिकाणी घाट आहे मैयाच्या किनारी जाण्यासाठी. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या घाटापासून आपण आता समोरच्या मार्गाने सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. भारकच्छ गावातून आता आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि पुढे परिक्रमेच्या मार्गामध्ये पुढची वाटचाल चालू ठेवायची आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पहिलाच आडवा एक मार्ग लागलेला आहे, तिथून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. सरळ पुढे इथपर्यंत आल्यानंतर या डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण साधारण मंदिरापासून अर्धा किलोमीटर बाहेर आल्यानंतर या ठिकाणी मुख्य मार्ग लागलेला आहे आपला. या मार्गाने आता आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भारकच्छ गावातून साधारण 1.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी गरडवास नावाचं गाव आपल्याला मार्गात लागलेलं आहे. या गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य रस्ता जो आहे तो न सोडता सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमाकडे जायचं असेल तर गावातल्या या चौकातून उजवीकडे जावं लागतं आणि परिक्रमेचा मार्ग आपला सरळ आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याकडे अजून आश्रमामध्ये थांबण्यासाठीचा खूप वेळ शिल्लक आहे. सकाळचे 10 वाजलेले आता, त्याच्यामुळे आपण सरळ पुढे मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गडरवास गावात साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर मार्गस्थ झाल्यानंतर पुढे दोन रस्ते लागले, त्यातल्या डाव्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गानेही थोडंसं पुढे आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलेला आहे, त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे उजव्या बाजूचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल दिवसभरामध्ये आपल्याला आळंदीवरून श्री भानुदास आल्हाट साहेब यांनी 201 रुपये पाठवलेले आहेत आश्रमामध्ये अन्नदान म्हणून देण्यासाठी. त्याचबरोबर पुण्यातून चिखलीमधून दिशाताई आबा पाटील यांनी 1100 रुपये पाठवलेले आहेत. त्यांच्या आई आणि वडिलांनी गाडीने परिक्रमा केलेली आहे 24 दिवसात मागच्या वर्षी. त्यांना पुन्हा आता पायी परिक्रमा करण्याची इच्छा आहे. त्याच्यामुळे दिशाताईंनी आपल्याला सांगितलंय की त्यांचे आई वडील रोज आपले व्हिडिओ बघतात, प्रत्येक चौक, प्रत्येक तीर्थ जे काय आहे, जे दाखवलेलं आहे ते ते पाहतात आणि त्या पद्धतीने परिक्रमा ते पूर्ण करण्याचा विचार आहे त्यांचा. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना लवकरात लवकर मैयाने बोलून घ्यावं परिक्रमेसाठी. त्याचबरोबर नर्मदे हर, नर्मदे हर. त्याचबरोबर आपल्याला नाव न घेण्याच्या अटीवरती अजून एक 1100 रुपये मैयाच्या भक्तांनी पाठवलेले आहेत आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी. या तीनही भक्तांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात की या सर्वांना सदैव सुख, समाधान व शांती, त्याचबरोबर उत्तम आरोग्य याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गडरवास गावातून साधारण 4 ते 4.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर बिसेर नावाचं गाव आपल्याला मार्गात लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे बिसेर गाव आहे. या गावातला हा पहिलाच आपला टर्न आहे. डावा आणि उजवा दोन रस्ते लागलेले आहेत, तर मुख्य रस्त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा उजवीकडचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बिसेर गावातून सरळ सरळ पुढे आल्यानंतर मोठा असं आपल्याला पिंपळाचं झाड दिसतंय. त्या झाडापासून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिंपळाच्या झाडापासून थोडंसं पुढे आलोय आपण 100-125 मीटर, तर या ठिकाणी समोर एक शाळा दिसते. नर्मदे हर. या शाळेपासून आपल्याला सरळ न जाता डावीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा डावीकडचा मार्ग आहे. या शाळेच्या भिंतीला खेटून जो आता मार्ग गेलेला आहे त्या मार्गाने आपल्याला या ठिकाणी मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या गावातून बाहेर पडलोय. आता पुढच्या गावापर्यंत जाण्यासाठीचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बिसेर गावातनं साधारण 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी सनखेडा गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय ब्राह्मणवाडा या गावाकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य रस्त्याने सरळ सरळ गावाच्या बाहेर आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा 2 रस्ते दिसतात आपल्याला. त्यातल्या उजव्या रस्त्याने न जाता सरळ रस्त्याने आपल्याला मार्गस्थ व्हायचंय डाव्या बाजूने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सनखेडा गावातून साधारण 3 ते 3.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी ब्राह्मणवाडा हे गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. उजव्या बाजूला या ठिकाणी आश्रम स्थित आहे असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बामणवाडा गावात स्थित असणाऱ्या या आश्रमामध्ये आपण थांबलो होतो आता दुपारी विश्रांतीसाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बामणवाडा गावामध्ये स्थित असणाऱ्या या आश्रमामध्ये आपण दुपारची भोजन प्रसादी आणि थोडीशी विश्रांती घेऊन आता पुढे मार्गस्थ होत आहोत. या आश्रमामध्ये आपण आपल्याला 5 ते 6 दिवसापूर्वी श्री शिरीष तायडे साहेबांनी 1000 रुपये पाठवले होते आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी. तर त्यांच्या नावे आपण या ठिकाणी ते 1000 रुपये या आश्रमामध्ये जमा केलेले आहेत. त्याचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवण्यात येईल. त्यांचे खूप खूप आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम आरोग्य याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अर्धा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर आपण ब्राह्मणवाडा गावातून बाहेर पडलोय आणि या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या रस्त्याने उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता पुढे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिवसभरात आता 2:15 वाजलेले आहेत. 2:15 वाजेपर्यंत साधारण 21 ते 22 किलोमीटरचा आपला परिक्रमेतला प्रवास झालेला आहे. पण आपल्याला या ठिकाणी मार्गामध्ये एकही असं प्राचीन तीर्थ अजून लागलेलं नाही. राम मंदिर पुरातन आपल्याला लागलं होतं भार कच्छ या गावामध्ये, पण त्या ठिकाणी आरती चालू असल्यामुळे आपल्याला आतमधून दर्शन घेता आलं नाही. त्यानंतर त्या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन झालं आपल्याला आणि आपण या डांबरी मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. अजूनही आपल्याला पुन्हा नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं नाही किंवा कुठेही प्राचीन तीर्थ लागलेलं नाही. बघूयात अजून मार्गामध्ये आपल्याला कोणते कोणते प्राचीन तीर्थ लागतात ते.
अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ब्राह्मणवाडावरून साधारण 1.5 ते 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी मोतलसर नावाचं गाव लागलेलं आहे. या गावामध्ये राम मंदिर आहे आणि नारदेश्वर महादेव मंदिर आहे. आपण जाऊन दर्शन घेऊयात. आपला परिक्रमेतला मार्ग तर सरळ आहे, पण आपण या ठिकाणाहून उजव्या बाजूला आतमध्ये जाऊन आतमध्ये मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे उजव्या बाजूचा. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी मोठं असं पिंपळाचं झाड आहे, तिथूनही आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे नारदेश्वर महादेव मंदिराकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर दिसतंय तेच नारदेश्वर महादेव मंदिर आहे. आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भव्य असं शिवलिंग आहे या ठिकाणी नारदेश्वर महादेव मंदिरामध्ये. साधारण 10 फूट उंचीचं शिवलिंग आहे. या ठिकाणी नंदी महाराज स्थित आहेत, त्यांच्या परवानगीने आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नारदेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. खूप मोठा असं शिवलिंग या ठिकाणी आहे. नर्मदेश्वर शिवलिंग आहे हे, म्हणजे प्राचीन शिवलिंग नाही, नंतर स्थापित केलेलं आहे, पण साधारण 10 ते 15 वर्षापूर्वी या ठिकाणी या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. बाहेर पडून पुन्हा आता आपल्याला त्या मुख्य मार्गापर्यंत जायचं आहे. या ठिकाणी हे पिंपळाचं झाड आहे मोठं. हे श्रीराम मंदिर सुद्धा या ठिकाणी बंद आहे. आपण बाहेरून दर्शन घेऊन आता पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या मुख्य मार्गापर्यंत बाहेर आलोय. आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. या मुख्य मार्गापासून साधारण 200 ते 250 मीटर आतमध्ये दोन्ही मंदिरं स्थित आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मोतलसर गावातून सरळ सरळ बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावाच्या बाहेर थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी सीताराम नर्मदा सेवा आश्रम आहे. त्याही आश्रमापासून आपण सरळ पुढे जातोय, कारण आपली भोजन प्रसादी आताच झालेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे आपल्याला टिमली नावाचं छोटंसं एक गाव लागलं होतं. त्या गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ होऊन आलो. त्या गावाच्या चौकामध्ये चाय प्रसादीचा स्वीकार करून आपण पुढे मार्गस्थ आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पुढे आल्यानंतर एक आडवा मार्ग लागलेला आहे गावात. त्या मार्गातून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजवीकडचा मार्ग आहे. या मार्गाने आता आपल्याला सेमरी गाव लागेल. साधारण अर्धा किलोमीटरवरती गावाला सुरुवात झालेली आहे, पण मुख्य चौक अर्धा किलोमीटरवरती येईल. या मार्गाने थोडंसं पुढं आल्यानंतर उजव्या बाजूला या ठिकाणी मारेवा अन्नक्षेत्र आहे, पण आपला अजून संध्याकाळी थांबण्याचा वेळ झालेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण सरळ पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्याचा. बगलवाडा या गावापर्यंत आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे त्या फाट्यापासून अर्धा किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेमरी हे गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या सेमरी गावातूनही सरळ पुढे मार्गस्थ आहोत. कुठेही वळायचं नाही आहे. हा जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याने सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं आतमध्ये आलो ना आपण 100 ते 150 मीटर की आपल्याला डाव्या बाजूला एक मार्ग लागतो, त्यांनी डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता या सेमरी गावाच्या बाहेर पडलोय. आता पुढे आपल्याला बगलवाडा या गावाकडे सरळ मार्गस्थ राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बाहेर पडून थोडंसं पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. उजव्या बाजूचा रस्ता पुन्हा गावात जातो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सेमरी गावातून पुढे मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारचा आता शेताशेतातून मार्ग आपला चालू आहे. थोडंसं पुढं आलोय आपण, साधारण 300 मीटर पुढे आल्यानंतर हा जो मोठा मार्ग आहे सरळ जाणारा तो सोडून आता डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे, कारण या ठिकाणी एक झेंडा लावलेला आहे आणि समोर मंदिर दिसतंय, नर्मदा मैयाचं मंदिर आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक नर्मदा मैयाला जाऊन भेटणारी उपमैया आहे. बारी नदी नाव आहे या मैयाचं, बारी. याला बारी नदी असं का म्हटलं जातं, कारण या नदीचा उगम ज्या ठिकाणी जंगलातून होतो तिथून इथपर्यंत येईपर्यंत एकूण 12 नद्यांचा संगम हा आहे आणि हा एकूण 12 नद्यांचा संगम आहे म्हणून याला बारी मैया असं नाव पडलेलं आहे. ही मैया समोर जाऊन या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं जे पात्र दिसतंय ते नर्मदा मैयाला जाऊन भेटते. असा हा बारी नर्मदा मैयाचा संगम आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आणि आपण या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ आहोत. बारी मैयातून पलीकडे जाण्यासाठी अशा प्रकारचा हा पूल बनवलेला आहे. याच्यावरून सावकाश काळजीपूर्वक आपल्याला पलीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या लोखंडी पुलावरून या बारी मैयाच्या पलीकडच्या तटाला आलोय आणि इथून पगदंडी मार्गाने आता वरती चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण सेमरी गावाच्या हद्दीतून बगलवाडा गावाच्या हद्दीमध्ये प्रवेश केलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण बगलवाडा गावातील नर्मदा मैया मंदिरापर्यंत पोहोचलोय. या ठिकाणी रात्री विश्रांतीची व्यवस्था असेल तर आपण आज या ठिकाणीच विश्रांतीसाठी थांबूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिराकडे जाण्याचा हा प्रवेशद्वार आहे. या गेटला न उघडता इथून शेजारून एक रस्ता आहे, तिथून जायचं आहे. अशा प्रकारे आपण या आश्रमाच्या आणि मंदिराच्या आवारात पोहोचलोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाच्या विशाल अशा पात्राचं दर्शन होतंय. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 68व्या दिवसाच्या परिक्रमेतल्या पडावामध्ये आपण सत्यनारायण मंदिर कुसुमखेडा या ठिकाणाहून सुरुवात करून आज नर्मदा मैयाच्या तटाला स्थित असणाऱ्या नर्मदा मैया मंदिरात बागलवाडा या ठिकाणी स्थित असलेल्या आश्रमामध्ये संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबतोय. आज दिवसभरात साधारण 29 किलोमीटरचा परिक्रमेतला पडाव आपण गाठून या ठिकाणी पोहोचलेलो आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.